आता काल एक विषय झाला. प्रवीण, तुम्ही होता का परवाच्या रॅलीला अर्चनाताईंच्या? माझ्या पाटोदा गावातले अनेक माझे नागरिक असतील, होता का? रॅली कशी झाली? किती होते लोक? अजित दादा तर पुढे बारामतीत गेले की माझ्या सासरवाडीमध्ये एवढं मोठं माझं स्वागत झालं की माझ्या बारामतीत पण एवढं मोठं स्वागत झालं नसेल. 35,000 लोक आपल्या अर्चनाताईंच्या, आपल्या बहिणीच्या रॅलीसाठी हे सगळे भावंड आणि माझ्या माता भगिनी त्या रॅलीसाठी उपस्थित होते. तुम्ही मला सांगा, ह्यांनी काहीतरी आरोप केला म्हणून आज मी त्या माणसाला शोधून काढलं. ह्यांनी काय आरोप केला की पैसे देऊन भाड्याचे लोक आणले. प्रवीण, तुम्ही भाड्यानं आला? तुम्हाला मल्हार पाटलानं भाडं दिलं यायला? इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला मल्हार पाटलानं पैसे दिले की माझ्या आईच्या रॅलीसाठी या म्हणून? म्हणून ह्याचं बघा, हे बघा, हे व्हिडिओ आज केलाय, हे ऐका जरा. हे उघड, कसं उघडायचं?
सभेमध्ये बरेच काही असे बचत गटाच्या महिलांना घेऊन आलेले होते आणि 500-500 रुपये त्यांना देऊन महिलांना इथं घेऊन आलेले आहेत.
हा आरोप करतोय,
अशा पद्धतीचे असे बरेच महिला आहेत की त्यांनी स्वतःहून सांगितले की आम्हाला 500-500 रुपये देऊन या घेऊन आलेले आहेत.
हे असं एका माणसाला आरोप करायला लावलं. आता तो काय बोलतोय ऐका.
काय नाही, सहज तारीख होती कोर्टामध्ये थांबलेलो होतो आणि रॅली होती. रॅलीमध्ये खूप गर्दी होती. त्या गर्दीमध्ये काही युट्यूब चॅनलवाले फिरत होते. बऱ्याच लोकांचं त्याने हे केलं, लोकांना पण सांगत होते की तुम्ही असं बोला की आजच्या गर्दीमध्ये लोक खूप आलेत आणि 500-500 रुपये देऊन आलेत, असं तुम्ही सांगा की आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देऊ. काही लोक याच्यामध्ये बोलत होते, पण मला बी सांगितलं आणि मला म्हणले की आम्ही तुम्हाला 4-5 हजार रुपये देऊ, तुम्ही असं बोला.
किती देऊ? 4-5 हजार रुपये.
हा, नाही नाही,
स्वखर्चाने आला? काय काय बोललो कट झाल्यावर कशी कशी म्हणजे अगोदर काय म्हणलं होतं?
कसं आलं
हा दुसरा माणूस.
आणलं होतं सरांनी.
म्हणजे ह्या लोकांना आता अजून एक कोण माणूस आहे, सगळे लोक ह्यांना परत जाऊन आपल्या लोकांना विचारलं, बाबा तुला पैसे देऊन आणलं का बाबा? हा माणूस 4-5 हजार रुपयासाठी हे विरोधक 4,000-5,000 रुपये देऊन आपल्या लोकांची, आपल्या ताईंची बदनामी करण्याची ह्यांची परिस्थिती झालेली आहे. कारण काय, 4 जूनला ही मायबाप जनता घड्याळाचं बटन दाबून आपल्या ताईंना आशीर्वाद देणार आहे.
त्या रॅलीच्या दिवसातच, त्या रॅलीच्या दिवशीच या समोरच्यांचा पराभव त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि म्हणून आज मी अजून एक आनंदाची बातमी आपल्याला देतो. आत्ताच आपल्याला दिल्लीतनं निरोप आलेला आहे की येणाऱ्या 30 एप्रिलला सकाळी 11 वाजता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये नरेंद्रभाई मोदींची सभा आपल्या 30 एप्रिलला सकाळी 11 वाजता आपल्या जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये होणार आहे. त्या दिवशी तर तुम्ही जनसागर बघा.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.